नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने कुस्तीगीर संघ पुणे यांच्या सहकार्याने पहिली सब ज्युनियर ग्रीको रोमन व 26वी वरिष्ठ ग्रीको रोमन राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात वारजे येथील स्वर्गीय संदीपभाऊ मोहोळ फाउंडेशन ट्रस्ट पुणे येथे संपन्न होणार आहे. या होणाऱ्या स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीने दोन संघ निवडण्यात येणार आहे. या संघाची निवड चाचणी दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मोतीबाग तालीम येथे आयोजित करण्यात आली आहे. जिल्ह्यातील पैलवान, कोच, वस्ताद यांनी नोंद घेऊन जास्तीत जास्त पैलवानांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघातर्फे करण्यात आले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा.